फ्लावरिंग आणि कंटिन्युटी फुलधारणा व्यवस्थित आहे, बरोबर.
फुलधारणा व्यवस्थित आहे.
आता ह्या प्लॉटनं पाऊस पण भरपूर खाल्लाय, थंडी पण खाल्ली आहे, बरोबर. माल पण अंगावर कसा आहे, रोगाला कसं दणकट आहे, हे महत्वाचं आहे. तर उत्पन्नासाठी आणि व्हायरस प्रतिकारकासाठी आणि लाल हिरवी दोन्हीला चालते महत्वाचं. कोण म्हणलं बाबा लाल शिल्लक राहिली तर लाल चालते का, तर लाल शिल्लक राहिली तरी करू शकता, काय अडचण नाही. पण हिरवीला चांगल्यात चांगलं ह्याचा उपयोग जास्तीत जास्त हिरवीसाठी. तर सगळ्या शेतकऱ्यांना असं एकच सांगायचं, तुम्ही फुटव्यापासून तर शेंड्यापर्यंत पहा, तुम्हाला ह्याचं सेटिंग ॲव्हरेज उत्पादन क्षमता चांगली लक्षात येऊन जाईल. तरी नामधारीनं दिलेलं आहे एकवीस बत्तीस व्हरायटी आहे. तर बाकी बाकी ज्या व्हरायटी आहेत नामधारीच्या अशाच व्हायरस टॉलरंट मी तुम्हाला तिथं गेल्यावर बाकी माहिती देतोच, ठीक आहे. तर एकवीस बत्तीस बद्दल कुणाला काही शंका असेल तर मला विचारा. महत्वाचं सगळ्यात प्लस पॉईंट आहे, व्हायरसला अतिसहनशील वाण आहे. स्वतः डोळ्यानं पहा आणि तुम्हीच ठरवा. फक्त
साहेब, मग आता हे जर अ, ह्याला दुसरा आणि ह्या व्हायरसपेक्षा दुसरा कुठला रोग आहे का याला?
दुसरा रोग जी करपा असतो, भुरी असते, ती आपल्या रेग्युलर ह्याच्यामध्ये ते कव्हरअप मध्ये येते.
हां हां
महत्वाचं आता आता आपल्याला आपण काम कशावर करायचं, आपल्याला आपलं दुखणं काय, व्हायरस मेन दुखणं
व्हायरस
पोपटी कलर मध्ये नाही काय साहेब तुमची व्हरायटी कुठली?
काय, बरोबर. प्लॉट जास्त दिवस टिकत नाहीत, काय पण लावलं तर प्लॉट जास्त दिवस टिकत नाही. जास्त दिवस टिकण्यासाठी आपल्याला व्हायरस न येणारी का प्रतिकारक व्हरायटी लावली पाहिजे.
होय साहेब, तुमची कलरला चेंज व्हरायटी नाही काय यात?
ते येणार की
कलर नाही, पोपटी मार्केटला जास्त चालत नाही.
पोपटी.
ह्या कलर हा कलर जो आहे ना हिरवा, हा कलर मार्केटला सुपर डुपर चालायला लागला. आता पोपटीची पण व्हरायटी माझ्याकडे आहेत, पण हा व्यापाऱ्याची डिमांड की त्याची गरज ही आहे व्यापाऱ्यांना सध्या. सगळ्या टाईपच्या व्हरायटी आहेत आपल्याकडे, तुम्ही सांगा आम्हाला ह्या पाहिजे ते, पण सगळ्या सगळ्यात virus high tolerant, high yield आणि मार्केटला चालणार, व्यापाऱ्याला लागणारी व्हरायटी एकवीस बत्तीस.
म्हणजे ही हीच व्हरायटी टॉप आहे.
हा ही व्हरायटी सध्या टॉप आहे. तुम्ही थंडीत करा, उन्हाळ्यात करा, वर्षभर करा, हे व्हरायटी नामधारी एकवीस बत्तीस सुपर डुपर चालते.
हो साहेब, पंधरा जानेवारीला येते का?
हा बिलकुल शंभर टक्के पंधरा जानेवारीला येत बिंदास.
पंधरा जानेवारीला मी ला पाच हजार रुपये लावणार आहे मी.
लागण केली की मला सांगा, मी येऊन जातो. आणि महत्वाचं तुम्ही फुटवा बघा, हा खाली बसून फुटव्याचे फुटवे जे फुटलेत ना त्याचे सेटिंग बघा आणि वर शेंड्यापर्यंत या, मग त्यावेळेस उत्पादन क्षमता आपल्याला लक्षात येऊन जाईल. म्हणजे आला तर तुम्ही काहीतरी घेऊन जायला पाहिजे इथून, आणि तिथं आपल्याला चेंज करायचंय. आता इथं आता एक दाट झालंय लक्षात घ्या, फूट सव्वा फूट आहे, आपल्याला रान काळ आहे तर दीड फुटाला घ्यायचंय पुढे भविष्यात. हे
शेंगल.
हा सिंगल मारायचं रान काळ असेल तर खूप चांगलं आहे. हॅलो, यांना दिल त्यांना गुरु अण्णासाहेब किने खूप चांगले हायब्रिड देतात आणि ह्यांच्यामुळे मी आज हा कार्यक्रम केला, यांची मेहनत बघून.
इकडे काय बारके दिसत झाड का आत गेलं काय दांडकी झाडं दिसत.
तर सुरू करू. एक चार पाच व्हरायटीबद्दल तुम्हाला माहिती देणार, लक्षपूर्वक आहे. नामधारी सीड्स हे वारकरी संप्रदाय कंपनी आहे. ऑल भारतात जगात काम करते नामधारी आणि तुम्हाला देणाऱ्या व्हरायटी अशा सुपर डुपर देते, कारण व्हायरस टॉलरंट असेल, हाय जी तुम्हाला गरज आहे त्याच्यावर आम्ही खूप काम करतोय. तर नामधारीने आता तुम्हाला दिलेलं आहे, तुम्ही जी आता व्हरायटी पाहिली ती आहे एकवीस बत्तीस, एकवीस बत्तीस. ठीक आहे. व्हायरस टॉलरंट कसा आहे तुम्ही फिरून आला, आठ नऊ तोड्याचा प्लॉट आहे, आठ नऊ तोड्याचा, कुठेही तुम्ही शिवारात फिरा, आजूबाजू फिरा, तेवढा कुठली व्हरायटी दम धरते का बघा. फक्त शेतकऱ्याला एकच विनंती आहे, तुम्ही तुमचे पाहुणे रावे रिलेटिव्ह कोण जरी मिरची लावत असेल तर त्याला एकवीस बत्तीस करायला सांगा, लक्षात घ्या, एकवीस बत्तीस करायला सांगा. आणि महत्वाचं, इंडस्ट्रीत सगळ्यात जास्त व्हायरस टॉलरंट व्हरायटी एकवीस बत्तीस आजच्या काळात. जीवंधर मानगावकर यांचा सत्कार आपण घेतोय. तर हा सत्कार नामधारी सीडच्या वतीनं घेणार आहे. एक भेटवस्तू देऊन, शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार घेतोय. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यावं. या राहुल दादा, तुम्ही
चाळीस पन्नास.
कुठे ठेवलं?
तिकडे येते येते या झाडापाशी.
काय हे? मिरची एकवीस बत्तीस लावणार का? कशी वाटली तुम्हाला? ठीक आहे, धन्यवाद.